श्रीमती डी. आर. हायस्कूलमध्ये 150वा वंदे मातरम वर्धापन दिन साजरा. कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष व Nandurbar एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष नरेंद्रभाई सराफ, माजी कार्याध्यक्ष व ज्येष्ठ कार्यकारिणी सदस्य अशोक टेंभेकर, कार्यकारिणी सदस्य व शाळेचे माजी मुख्याध्यापक पंकज पाठक, प्रमुख वक्ते Nandurbar आगार प्रमुख संदीप निकम, आगार वाहतूक नियंत्रक हितेश वसईकर, शाळेचे मुख्याध्यापक मोहन अहिरराव, उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक, पर्यवेक्षक संजय संदाणे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते वंदे मातरम गीताची पार्श्वभूमी व इतिहास दर्शविणारे पोस्टर्स प्रदर्शनाचे उद्घाटन तसेच भारतमातेच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आले. वंदे मातरम गाण्याच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ संस्कृत शिक्षक प्रशांत जानी यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते संदीप निकम यांनी आपल्या मनोगतातून वंदे मातरम गीताची महती व्याप्ती प्रचंड आहे. क्रांतिकारकांना व तरुण विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवणारे व प्रेरणा देणारे स्फूर्तिगीत, नवनिर्मितीचा ध्यास, सुशिक्षित संस्कृत सुसंस्कृत पिढी घडविणारे तसेच पर्यावरण संरक्षण व निसर्गाशी सुसंवाद साधणारे, मानवाला कर्तव्यनिष्ठा शिकविणारे हे गीत आहे असे विदित केले.
सरांचे म्हणजे जानी सरांनी पण एक चांगली तुम्हाला माहिती दिलेली आहे. सर्व या सरांनी पण तुम्हाला, निकम सरांनी पण वंदे मातरमबद्दल सर्व सांगितलेले आणि हे स्फूर्ती गीत आहे. तर मला त्याबद्दल एवढं सांगायचे आहे की मी पण सकाळी फिरायला जातो तर सह्याद्री वाहिनीला तुम्ही म्हणा तर सकाळी 5:56ला हे गाणं लागतं कायम वंदे मातरम. तुम्हाला जर लवकर उठले तर तुम्हाला हे गीत रेडिओवर किंवा FMवर हे गीत तुम्हाला ऐकायला भेटतं. त्यामुळे दिवस कसा एकदम चांगला जातो. मला ग्राउंडवर हे गीत मी कायम ऐकतो सकाळी आणि मग फिरणं चालू करतो. तर त्या दृष्टिकोनातून तुम्हाला स्फूर्ती गीत आहे आणि त्याची तुम्हाला फायदा होईल जीवनामध्ये. आणि आपल्याला आता जास्त वेळ मी काही बोलणार नाही, म्हणून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.